संभाजीनगरमध्ये टँकरमधून गॅस सिलिंडर भरण्याचा घातक प्रकार उघडकीस आलेला आहे आणि भर रस्त्यात LPG tanker थांबवून गॅस सिलिंडरचं रिफिलिंग केलं जात आहे असं सुद्धा समोर आलंय. वाळूज औद्योगिक परिसरामधील गंगापूरमधील धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. घटनास्थळी शेकडो गॅस सिलेंडरची गोदाम आहेत. अनेकांच्या जीवाला यामुळे धोका उद्भवू शकतोय आणि गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा यासंदर्भात दाखल झालेला असून अवैध गॅस रिफिलिंग करण्याचा सध्या शोध सुरू आहे. गुन्हा दाखल झाला त्यानंतर तपासाला सुरुवात सुद्धा झाली आहे. या संदर्भात आणखी जाणून घ्या आमचे प्रतिनिधी सचिन जिरे आपल्यासोबत आहे. सचिन, अगदीच धक्कादायक, जीवावर बेतू शकते ही घटना. काय तपास आतापर्यंत पोलिसांनी केलेला आहे?
श्रद्धा, या प्रकरणी गुन्हा दाखल झालेला आहे. जीवावर एकाच्याच नाही, मात्र जे जाणकार सांगतात की जर याच्यामध्ये काही अनर्थ घडला तर आजूबाजूचा संपूर्ण परिसर हा नष्ट होऊ शकतो. एवढा भीषण स्फोट या टँकरचा होऊ शकतो. मग हा काय असा टँकर आहे आणि यामधून अशा धोकादायक पद्धतीने काही चिरीमिरीसाठी ही जी मंडळी आहे अशा पद्धतीने रिफिलिंग करत होते आणि गेल्या अनेक दिवसांपासून हा प्रकार सुरू होता. पोलिसांना जेव्हा या घटनेची माहिती मिळाली तेव्हा पोलिसांनी या ठिकाणी छापा टाकून या संदर्भात गुन्हा दाखल केलेला आहे. हा मुळात या ठिकाणी रिफिलिंग केली जायची, त्याच्या पुढे काय केलं जायचं, तो बाजारात विकला जायचा, त्या अवैध गोष्टींसाठी त्याचा वापर व्हायचा, या सर्व गोष्टींचा तपास सध्या सुरू आहे. मात्र अशा पद्धतीने होत असलेल्या रिफिलिंगमुळे संपूर्ण परिसरामध्ये एकच खळबळ उडालेली आहे. त्यामुळे कुठेतरी या परिसरामध्ये या रिफिलिंग रोखण्यासाठी स्पेशल असा स्क्वॉड नेमण्यात यावा अशी देखील मागणी आता नागरिकांची आहे. श्रद्धा.
नाही बरोबर, अशा प्रकारचं रिफिलिंग थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. आता काय कारवाई होते याकडे सुद्धा लक्ष असेल. सचिन, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.